श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. पैशाचा प्रश्न आला की सर्वजण एक होतात. म्हणजेच काय, आयुष्यात जर आपण पाहायला गेलो, जेव्हा जेव्हा पैशांची गरज असते तेव्हा सगळे लोक एकत्र येतात. मग ते कितीही दूर असले किंवा त्यांच्यात कितीही मतभेद असले तरीही. कारण एक आपण अनुभव पाहत असतो. परंतु पैशांचा प्रश्न काही जण आपण विचारात जर घेतलं तर पैशांचा प्रश्न आला की तिथून बाजूला सरतात, एक होत नाही. आता पूर्वीच्या काळी एक व्हायचे, परंतु आता जर पैशांचा प्रश्न काढला तर समोरची लोक बोलत असतात की पैसे सोडून बोल. म्हणजेच काय, जेव्हा आपल्याला पैशांची गरज भासते तेव्हा लोक आपल्याला टाळत असतात, परंतु जेव्हा आपल्याकडे पैसे असतात त्यावेळी लोक बघा प्रत्यक्षात आपल्याजवळ येत असतात. मग पैशांमुळे मतभेद होत असतात. जर पाहायला गेलो, एकत्र येणं, जेव्हा कुटुंबाला किंवा समाजाला आर्थिक मदतीची गरज असते तेव्हा आपल्याजवळचे पैसे कितीही असले तरी मदत करणं आहेच. आपण भाऊ बघा, प्रत्यक्ष भाऊ किंवा बहिणीला एखाद्या वेळी संकट आलं तर आपण मदत करत नाही. घरातल्या घरात आहे, रक्ताचं नातं आहे, आपण मदत केली पाहिजे, थोडी का होईना. कारण का, जेवढं आहे तेवढं आपल्याला जरी देता आलं तरी ज्यावेळी आपल्यावर संकट येईल त्यावेळी ते नक्कीच करतील ना. परंतु देणं गरजेचं आहे. आपण विचार करतो, ज्यावेळी बघा कोणी आपल्या दरवाजावर जरी आलं, आपण त्यांना हकलवून लावतो, बरोबर की नाही? परंतु खरंच जर आपण पाहायला गेलो, आपल्या ओळखीचे कोणी असतील तर आता आपण देतसुद्धा नाही, कारण विश्वासच नाही राहिला ना. हा जर समजा पैसे आपण दिले, ही व्यक्ती पुन्हा आपल्याला देईल की नाही याचा आपल्याला विश्वासच नसतो. म्हणून लोक मदतीसाठी आता पुढे सुद्धा येत नाही. मग ते कुटुंबातील असो किंवा नातेवाईक असो किंवा आपला मित्रपरिवार असो. म्हणून भाग कसा दिलेला आहे, पैशाचा प्रश्न आला की सर्वजण एक होतात. मग कोणाकडे मागायचे? या मित्राकडे जर आपण मागायला गेलो त्याच्याकडे पण उत्तर तोच, माझा अजून पगार झाला नाही, झाल्यावर तुला नक्कीच देईन. दुसऱ्याकडे विचारायला गेलो, अरे जरा लवकर आला असता तर तुला पैसे मिळाले असते, कारण आताच पैसे देऊन टाकले. तिसऱ्याकडे गेलो, अरे आजारपणामध्ये खर्च झाला आहे, तुला कुठून देऊ? म्हणजे असे प्रश्न प्रत्येकाकडे असतात आणि प्रत्येकाची उत्तरं मात्र एकच असतात, परंतु पैसे द्यायला कोणी मागत नाही. उलट बोलतात, आलास ये, चपाती भाकरी खाऊन जा. म्हणजेच जबाबदारी कुटुंबाची किंवा समाजाची सामूहिक जबाबदारी प्रत्यक्षपणे आपल्याला घेता आली पाहिजे. कोणता प्रसंग केव्हा येईल आपल्याला कळणार नाही. एखाद्या वेळी बघा, आपण एखादा व्यवसाय किंवा एखादा छोटासा धंदा आपण करत असतो, त्यामध्ये सुद्धा आपण लॉस होतो. कारण का? जर एखाद्या क्षेत्राची, एखाद्या व्यवसायाची जर आपल्याला माहिती नसेल तर आपण त्यातून बघा बरेचसे पैसे खर्च करतो, परंतु तिथे सुद्धा आपल्याला तोटा होतो. मग आता ज्यांच्याकडून आपण पैसे घेतलेले आहेत त्यांना देणं आहेच, आपण लोन काढलेलं आहे तरीसुद्धा हप्ते भरणंच आहे. मग अशा वेळी कोणाकडे हात पसरायचा? कारण आपण व्यवसाय टाकलेला आहे, परंतु व्यवसायामध्ये नफा ना तोटा, कोणी आपल्याकडे येत नाही. मग हातपाय गाळून बसायचं का? नाही. यावर एक उपाय आहे. जे आपल्याला बघा प्रत्यक्षात ज्या क्षेत्रामध्ये, ज्या गोष्टीमध्ये आवड आहे त्यामध्ये आपण कार्य करणं गरजेचं आहे. भले लॉस होऊ दे, प्रॉफिट होऊ दे, परंतु आनंद घेता आला पाहिजे. आता विचार करा, का भाग द्यावा लागतो? आपण दररोज प्रवास करत असतो, बरोबर की नाही? एखाद्या व्यक्ती कंपनीमध्ये कामाला असेल, जॉबला असेल, तिथे त्या व्यक्तीला टॉर्चर करतात, लोक चिडवतात, तरीसुद्धा ती तिथेच जाते. कारण का? जबाबदारी आहे. परंतु ऐकावं लागतं, ही मजबुरी आहे. परंतु जाणं तर भागच आहे ना, कारण या संसारामध्ये अनेक प्रश्न उभे राहिलेले आहेत. घर भाडं भरायचं आहे, संसार म्हटलं तर खर्च आहेचच, मुलांचं शिक्षण आहे, मग शेवटी करावं लागतं. समर्थाने उत्तमाचा बोध दिलेला आहे. एका गावात एक गरीब कुटुंबावर मुलाच्या शिक्षणासाठी पैसे नसल्यामुळे खूप मोठे संकट आलं होतं.
आता मुलाला शाळेत तर जायचं होतं, पण घरात पैसे नव्हते. आता काय करायचं? गरीब कुटुंब. हे दुःख पाहून गावातील लोकांनी एकत्र येण्याचं ठरवलं. आत्ताचा नाही आहे, पूर्वीचा काळ. लोकांनी ठरवलं की गावातील प्रत्येक घरातून थोडे थोडे पैसे जमा करायचे आणि त्या मुलाला शिक्षणासाठी मदत करायची. अशा प्रकारे पैशांच्या गरजेमुळे सगळे लोक एकत्र आले आणि त्यांनी त्या मुलाचं शिक्षण पूर्ण केलं. म्हणजेच आता ही गोष्ट पाहायला मिळत नाही. आता जर आपण असं म्हणायला गेलो तर ते सांगतील की तुझं तू बघ, कुठूनही कर, पण आमच्याकडे हा पैशाचा विषय मांडू नकोस. म्हणजे प्रत्येकजण, कारण का आता माणुसकी शिल्लकच राहिलेली नाही आहे. पाहावे आपणासी आपण, आपण किती जणांना मदत केली हे पाहायचं. आपण दुसऱ्यांकडे बोट दाखवण्याऐवजी आपण समोर असणाऱ्या लोकांना किती प्रकारे मदत केलेली आहे. म्हणून समर्थ म्हणाले, पैशांचा प्रश्न येतच असतो. संसार म्हटलं दुःख येतात, अडचणी येतात, म्हणजेच पैसे तर कमवायचेच आहेत. पैसा हा सर्वस्वी नाही आहे. पैशाचा व्यवहार करत असताना बघा, नातं तुटलं नाही पाहिजे. आपला मित्रपरिवार असो, कुटुंब असो, पैशांमुळे कधीही नाती तुटता कामा नये. कारण जीवनामध्ये पैसा तर हवाच, कारण पैशाशिवाय कुठलीही गोष्ट विकत घेता येत नाही. परंतु आपण आपल्या जीवनामध्ये आनंदी राहायला हवं. आता मुलाचं शिक्षण असेल, मुलीचं लग्नाचं असेल, परंतु पैसे नाही आहेत. खर्च तर आहेच, परंतु एक जबाबदारी असते. ती जबाबदारी स्वीकारताना प्रत्यक्ष आपल्याला जी परिस्थिती आलेली आहे त्या परिस्थितीतून आपल्याला जावं लागतं. मग कोणाकडे हात पसरायचे, कोण देईल, असे प्रश्न आपल्या मनामध्ये येत असतात. मग ज्या प्रकारे बघा प्रत्यक्षात आपण परमेश्वराकडे स्मरण करत असतो, परमेश्वराकडे निवेदन ठेवत असतो आणि त्यातून आपल्याला मार्ग मिळत असतो. म्हणून परिस्थिती आपल्याला शिकवत असते. आयुष्यामध्ये सुखदुःख जरी आले तरी प्रत्यक्षात बघा पैशांचा प्रश्न हा येतच असतो. भले आजार असो, दुःख असू दे, एक वेळ पैसा नसला तरी चालेल, आज आहे तर उद्या नाही आहे, बरोबर की नाही? पैसे तर कमवू शकतो.
परंतु जो आपल्याला आजार आहे तो कोणाला सांगून येत नाही. किंवा एखादी मोठी कंपनी उभी केली, त्याच्यामध्ये लॉस झाला, चालेल, पुन्हा उभा करू शकतो, पुन्हा उभी करू शकतो, परंतु मिळालेलं आयुष्य हे आयुष्य टिकवायचं आहे. तिथे त्रास होता कामा नये. आपल्या डोक्याला आणि मनाला कधीही विचार करत असताना डोक्याला आणि मनाला त्रास होता कामा नये, एवढा मात्र निश्चित. कुठलंही काम करणं साहजिकच आहे, परंतु त्यातून मिळणारं सामर्थ्य हे परमेश्वराचं आहे. म्हणून पैशांचा प्रश्न आला, एक वेळ बाहेरचे परवडतील पण घरातले कोणी परवडणारे नाहीत. कारण नातेवाईक बोलून दाखवतात की आमच्याकडून पैसे घेतले परंतु आम्हाला परत दिले नाही. कारण बाहेरचे कसे बघा, प्रत्यक्षपणे ज्यांना जो वादा दिलेला आहे त्यांच्या वेळी बघा प्रत्यक्षपणे त्या वेळेला देणं गरजेचंच आहे. ही जबाबदारी आपली आहे, कारण आपण त्यांच्याकडून पैसे घेतलेले आहेत आणि त्यांनी जी वेळ दिलेली आहे त्या वेळेला आपल्याला पैसे देणं नक्की गरजेचं आहे. म्हणून मित्रपरिवार, नातेवाईक, कुटुंब यांना प्रत्यक्ष दुःख देता कामा नये. पैशांचा प्रश्न आला की सर्वजण एक होतात, परंतु आपण वेगळे होता कामा नये. जय जय रघुवीर समर्थ.